आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजीचे. पारनेरमध्ये आवक अकरा हजार पाचशे बत्तीस पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक चार पाच वकले तेहतीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत चार पाच वकले निवडक विकली गेली. तर एक नंबर कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत विकला गेला. दोन नंबर चोवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, तीन नंबर सोळाशे ते तेवीसशे रुपये, चार नंबर हजार ते पंधराशे रुपये, तर गोल्टा दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंत विकला गेला. हजार ते पंधराशेपर्यंत सातशे वीस गोणी, पंधराशे ते चोवीसशेपर्यंत दोन हजार त्र्याऐंशी गोणी, तर चोवीसशे ते एकोणतीसशेपर्यंत सात हजार सातशे बत्तीस गोणी, तर एकोणतीसशे ते चौतीसशेपर्यंत नऊशे पन्नास गोणी विकल्या गेल्या. पस्तीसशे रुपयाने चाळीस गोण्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ शेअर लाईक नक्कीच करा. सतरा जून दोन हजार चोवीस रोजीचे आज अहमदनगरमध्ये कांदा आवक छप्पन हजार नऊ.